हाय, नमस्कार तुम्हा सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही सगळे चांगले असताना आम्ही पण चांगले आहेत. तर बघा, हे कापूस कसला मस्त आलाय. कोणचा आहे बा कापसाचं बी आहे?
जादू, जादू.
जादू, जादू कापूस आहे बघ, कापूस आहे बघा. आताच कमरा लागायला लागला हो का. आता शनी तर 1.5 महिना झाला आहे का ना हो कापसाला? 1.5 महिना झाला. अजून 1.5 महिना ह्याची ही आहे लेवल वाढायची. तर पुन्हा त्याला 1.5 महिन्याच्या पुढे मी एवढा कापूस होतोय, मी दिसत सगळे नाही कापसामध्ये. तर आमचा कापूस आलाय कसा तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमचं मालकाचं इकडलं काम संपलं, तिकडे चालले ते कामाला. त्या बघा, ते तिकडं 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 जात त्यांच्याकडे. आता बघा, पळा.
सकाळपासून तिकडले दोन तुकडे घेतलेत. पुन्हा दुपारून इकडले हे दोन झाले, आता हे एक राहिले. उद्याच्याला वरी दोन आहेत, दोन तुकडे वरचे. उद्या दुपारून काय होती पाळी, अजून गावाकडे तिकडे आहे. चला. अर्धे हा अर्धे चला रे.
तीळ लावलेलं तीळ. ते लईच बांधाची कडी नाही ते. माझ्याच 10 साऱ्या झाल्या खुरपून, माहितीये का? सगळ्या सकाळपासून, सकाळपासून म्हणते दुपारपासून. सकाळून जास्त झाले असतात, मी सकाळच्या मापल्या नाहीत, पण दुपारच्या मापल्या 10 साऱ्या झाल्या का. गळून गेले मी गळून.
अर्धे.
जरा बघून हा ना वा. एवढं पाणी घातलेलं काय उपयोग आहे? आव बघून बघून जरा पाळी. बरं झालं मी आले इकडं तर.
इकडे बघ कसला कापूस आलाय.
हे चांगलं आलंय, पण चांगले कापसाला तुम्ही हे करू नका ना. बैलाला जपून जरा वळवा. बघा हे झाड कळलं की हे बैलाच्या पायानेच करलं. बैल जरा जपून हाना, नाही तर काय नाही मग. एक झाड गेलं तरी आपल्या माहितीये का 1000 रुपये जाते ना. काय नाही केलं कसं तरी उभा आता राहते का नाही काय माहिती उभा. अजून आता ते आडवं तास पहिल्यांदाच हाणायला लागतंय का? चला तर तुम्हाला तिळाचे झाड दाखवते. आम्ही रानामध्ये तीळ बी लावले तीळ खाण्यासाठी. हो का, हे इकडे तिळाचे झाड आले रे. तिकडे लय बारकाले बारकाले हे, तर तिकडे काय पोचलेच नाहीत, पण इकडे लय मस्त पोचले रे. हो का, हे गावरान तीळ म्हणायचं, गावरान तीळ. आता शेण त्याला फुलं लागायला लागले तर पुन्हा हित हितकाली येतं तिळाचं झाड. तर हिथून ती पार हितवर फाटा नुसता तिळाच्या ह्याने भरलेला राहतोय. ही फुलं आहेत ना, हो का, इथं तीळ यायला लागले. ही छोटं छोटं झाड आहे, हे तीळ यायला लागले.
आणि हे तिळकं नाही मोठं झालं असलं की पुन्हा हे झाड असे खालून कापायचे आणि असे उलटं मुडकं गेलं, थोडं दोन तीन ऊन द्यायचे आणि उलटं केलं की सगळं तिळच तीळ पडतं बदा बदा. इथं एक झाड लावलं, तिथं एक लावलं, तिथं एक लावलं. आणि खरं सांगू का, सकाळपासून खुरपी दे, त्याच्यामुळे मला लई कंटाळा आला. उगा आता मी इकडे जाणार आहे त्यांच्या मागं मागं. तिळाची झाडे मात्र खरंच लई मस्त आले आणि काही काही जळून पण गेले ते तुटकाळी तुटकाळीवर लावले लावले होते. याचा पाऊस पडायच्या आधी ह्याची जरा झाली ती खुरपण, पण हे डबल अजून ह्याच्यामध्ये गवत आलं. या एखादा एखादा बारकूस राहतंय का नाही बी ते येतंय. आणि ह्याला माहिती का, ह्याला काय म्हणतात ते, हे आहे काय म्हणतात बाबा ह्याला, इचका म्हणतात, इचका, इचका गवत म्हणतात ह्याला, इचका गवत म्हणतात. आणि हे गवत का नाही किती बेरा बी खुरपा उठून बांधावर फेका, काय बी करा, हे मरतच नाही. असं म्हणतात की कावळ्यानी ह्याला चुच पुसलेली आहे. अमृत प्याला कावळा आणि कावळ्याने ह्याला चुच पुसली. जर कावळ्याने ह्याला चुच पुसूस तर कावळ्याने जर माणसाला जर चुच पुसली असती अशी अशी, तर माणूस किती लय दिवस जगला असतं. मला म्हणता नाही, मरतच नाही. कोणाला पण विचारा आणि ज्यांना ज्यांना माहिती आहे का ते कमेंटमध्ये मला सांगा की खरंच आहे म्हणून. चला आमच्या मालकाला विचारते गवताचं नाव काय आहे म्हणून. आमच्या मालक तर इजी सांगते ना, पण तरी बी किती यायला लागली तिकडं. आता आपण तर तिकडं कशाला जायचं. तर कापूस कसा आलाय बघा. आणि डोंगर तर पावसाळ्यामध्ये इतके हिरवेगार दिसायला लागले तर लगेच माझी इच्छा होती डोंगरावर जाईन, पण आता कवा जावा. गेल्या वर्षी गेली होते सरपणाला मुळे आणायला आणि यंदा बी गेली होती सरपणाची मुळे आणा डोंगरावर. तर लय उन्हाळा होता तेव्हा, सगळं खरपडून खरपडून उन्हाळ्यामध्ये गेलं की असे लाकडंच लाकडं सापडत लोळकू येते. आणि आता हिरव्यामध्ये गेलं होतं लगेच लवकर लाकडं सापडत येतं, का की वाळलं लगेच निवडून पडत. झाड लयच बारकं राहिले ना कापसाचं, एक एक झाड लयच बारकं राहिले, बारकस बारकस. गुन्ह्या काय म्हणायला, गुन्ह्याला काय जास्त गवत झालं का काय? निरगिलीचं झाड माझं मोठं पोरगं बारकं होतं तेव्हा लावलं होतं, आता एवढं मोठं झालं या, लय झाड भरा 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 मोठं होतं या.
निरगिल मध्ये त्याला निरगिल.
बघा ना, पोरगं बारकं होतं तेव्हा लावलं होतं, आता हे एवढं मोठं झालं, हे केवढं मोठं. जांभळ एक होती लय मोठी राही जांभळ, ती जांभळ गेली वाळून जळून गेली मनाने.
हम्म. द्याय.
बरं बरं जाऊ दे. हे काय तर झाड आहे हे?
त्याला केना म्हणजे केना.
केना, ह्याला केनाच म्हणतात का?
केना. केना म्हणते अजून एक त्याला जोडीदार इतका असतो.
बघा ते म्हणतात ह्याला केना म्हणतात आणि म्या म्हणलं ह्याला इचका. मी म्हणते ह्याचं नाव इचका आहे आणि ते म्हणते ह्याचं नाव केना आहे. तर मला सांगा ह्याचं नाव काय आहे, तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का ह्याचं नाव काय आहे. तर तसंच आपण डोंगरातले माणसं आहेत, ह्याला काय कोणत्या नावाने हाक मारलं तरी जमतं, ह्याला गवत म्हणलं तरी भागून जाते, पण गवत जनावराचं खायचं असते. आणायचं का तुम्हाला पाणी मग? आव पाणी आणायचं तुम्हाला? ना पसारा कुठूला माझ्या ध्यानातच नाही राहिला. हो, तिकडून इकडं इकडून तिकडे येऊन जात.
लय कोणत्या तरी शरीराला असेल.
बघा ना, कुठं नाही पाणी?
पाणी आता राहू दे, आता जायचं टाइम झालाय.
हा
आता एवढे दोन सरी तिकडे कडीला जाऊन आउट सोडायचं आणि जायचं लगेच गाडी.
हा
बस तू काय इथं दिवस 6 वाजले असतील.
6 नाहीत वाजल्या, 5 वाजले, 4:45 वाजायला लागले आता. की लगेच घरी जायचंय.
अगं
तुम्हाला गवत बिवत काय कापायचं असेल ना?
गवत कापले रे मागा तुम्ही.
कापलंय
हा बैल सारी सारी
पहिले तरी तरी कापलंय. सोन्या उभा राह रे, सोन्या उभा राह, गुन्ह्या उभा राह, गुन्ह्या गुन्ह्या थांब.
अर्धे.
त्याला थांबलं का नाही गुन्ह्या? बसायचं पण थोडं 2 मिनिटं शेतकऱ्याचं काम असते पण बसावं लागतंय थोडंसं.
बसायचं.
हां बसा थोडं, बसा तिथं अर्धावर. त्यांना बैलाला एक ठेपा भेटतो या. द्या बरं तंबाखू खावड्या आहे का? संपली ना बघू.
तंबाखू तंबाखू कशी संपल?
हो किती पुढे आणले?
दोन.
2 आणले ते. किती खाल्ले?
दीड खाल्ली, दीड.
1.5 खाल्ली. अव खाऊ नका इतकं या, लय अवघड आहे.
अवघड काय लागते, काम धंदे असते, त्या कामात लागते माणूस थोडं बी कंटाळा आलाय.
बैलाला एक ठेपा म्हणा, बैलाचा ठेपा का माणसाचा?
हां बैलाला त्या बैल उभं राहते,
आता बैल उभं राहून पाळी हाणली का तुम्ही? हे करून घोट पाळी
उभं राहून
कशावर
उभं राहून. हो ना,
कशावर उभं राहून पाळी हाणली? नाही चलत चलत नाही आणली थोडं.
काय असं काही गवत आलं उभं राहा.
बैलाला हो एकदा
त्याच्याने पाऊस काय उघडत नाही, काय धुवा. आता उघडलाय, तिकून तिकून
उघडल्यात ना आबाळ आले तिकडून तिकडून लय आबाळ आले. झालं
तिकून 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 उघडला तर कामं चालू झाली.
किती पट्टे झाले
पट्ट्यात 1 2 3 4 ही पाचवी, अजून 3 राहिल्यात वरी.
अजून किती राहिले? अगं मा
ती आता मला वाटतं उद्याच्याला तरी बी मला वाटतं नेरी टायमापासून जाते जेवणाच्या टायम.
एक पाऊस नाही आला तर
पाऊस नाही आला तर, नाही तर मग गेलं तिसऱ्या दिवसावर.
गारवली झाले ना खरंच पावसामुळे झालं ना.
जारावर तुटल्याशी कापूसच बोलत नाही,
हा तरी बी चांगला झालाय. पावसामध्ये 15 दिवस झाला झटका लागलं, ते ह्याला काय श्वासच घ्यायला नाही.
श्वासच नाही. बघ ना याच्यावर सगळा मावा झाला आहे.
फवारून घ्यायचं मग मवा झालाय तर. खरंच झाला बरं का मवा? हे बघ, नाही तर मग काय नाही, कुरडतंय कुरडतंय, हे काय म्हणतात, आकडतंय बुकडतंय
आकडत आहे बोकडत ना, आकडत आहे एकच
असं असतं का? या दगड तर किती बी टाका वय माय रानाच्या बाहेर, दगडाला तर कुठून येते तर कुठून नाही, मिळच लागत नाही.
नांगरल्यावर निघत येते दगड.
काय पद्धत असते ना दगड निघायची. पण का तुमच्या आवाज चालू करायला सगळं. का वड्यामध्ये तर दगड दगड झाले, खडखड खडखड. किती टाकू का पडके टाकू? लयच गवत झाले ना.
कापायला आता बैलाला रोज न्यावं लागेल गतोडे.
इथून इथून.
गाडी उभा करायची, बैलगाडी आणायची जाग्यावर.
चला मग.
जायचं ना आता माघारी येतो मग.
चला चला ना.
नका तिकडे जायला जागा नाही ना कुठे, तिथे जिर आहे. इथे एकदा माघारी यायचं, मग हे लांबणीचं तास जात तिकडे कडीकडे नग.
इकडं काय जायचं असं जायचं? बघा सगळं तुमचंच खरं.
आता ये.